नमस्कार, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या bhimashankar Jungle Medicine या यूट्यूब चॅनलमध्ये. तर माझं नाव प्रणय गंगाधर मोहिते. तर आपल्या या ठाणे ऑफिसमध्ये एक सर आलेले आहेत. तर त्यांनी याच्या आधी आपल्याकडून एक केशरंजन तेल हे घेतलं होतं. तर त्यांना केसांमध्ये काय रिझल्ट भेटला आणि त्यांची केस आधी कशी होती आणि आता कोणत्या प्रकारे रिझल्ट भेटला, कशा प्रकारे रिझल्ट भेटला आणि त्यांनी हे तेल जे आहे ते कशा प्रकारे यूज केले, पद्धत कोणती वापरली आणि काय फॉलो केले पथ्यपाणी, ते एकदा तुम्ही त्यांच्याकडून ऐकून घ्या, ते तुम्हाला सगळी माहिती सांगतील. सर, तुमचं पूर्ण नाव सांगा,
नमस्कार, माझं नाव राजेंद्र रोडगे. मी पारसिक नगर कळवा येथे राहतो.
वय काय तुमचं?
माझं वय आता फिफ्टी नाईन आहे आणि आता मी मागच्या जूनपासनं भीमाशंकर मेडिसिनमधनं केशरंजना तेल ऑइल घेतलं होतं आणि ह्या केशरंजना ऑइल तेलमुळे माझ्या केस माझे जे केस जा जात होते त्या केसाचं जाणं बंद झालं, माझं केस गळणं कमी झालं आणि त्याचबरोबर माझ्या केसाची वाढसुद्धा झाली. का जिकडे केस नव्हते तिथे छोटी मुळं होती, त्या मुळाची वाढ होऊन माझे केस आता हळूहळू त्या ठिकाणी येतात. पण त्याबरोबर तुम्हाला हे जंगल मेडिसिनचं जे तेल आहे त्याचा दुसरा एक असा चांगला फायदा असा आहे की तुम्हाला शांत झोप लागते आणि दुसरी गोष्ट, शांत झोप लागल्यामुळे कसं असतं की तुमचं पचनाचं कार्य चांगलं होतं आणि हे जे त्यांचं जे केशरंजना तेल आहे खूप परिणामकारक आहे आणि याचे चांगले त्याचे रिझल्ट आहे. आणि त्याच्यातून दुसरे म्हणजे तुम्ही दुसरी कुठले तेल लावले तर त्याच्यातून तुम्हाला पहिल्यांदा तुमचे केस जातात, पण याच्यामध्ये कुठलेही केस न जाता उलट मा माझे केस त्याच्यामध्ये जाणं थांबलं आणि त्याचप्रमाणे माझे केस वाढीला लागले आणि जिथे केस नव्हते तिथे केस आले. पण त्याचबरोबर तुम्ही काही पथ्य पाळा की का तुमचं पोट साफ हवं आणि तुमचा आहार योग्य पाहिजे. आपल्या वयानुसार आपला आहार असणं गरजेचं आहे. तुमचं पोट साफ असेल तर तुमची प्रकृती साफ आहे. bhimashankar Jungle Medicine Ayurveda जे हे जे ते काही जे त्यांच्या आयुर्वेदिक वनस्पती ज्यांच्या ते आपल्याला ते देतात ते अतिशय खात्रीलायक आहेत आणि माझी खात्री पटलेली आहे का त्यांचे सगळी उत्पादनं अतिशय खात्रीशीर आहेत. तुम्ही पण अवश्य एक वेळ येऊन याची खरेदी करा आणि तुम्ही तुमच्या समस्या ह्या मार्गे सोडवू शकता. धन्यवाद. प्रणयनी खूप चांगलं सहकार्य केलं, त्याबद्दल त्याच्या पुढच्या वाटचालीसुद्धा माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you thank you sir. Sir, तुम्ही जो तेल घेतलं होतं तर तुम्हाला म्हणजे तुमचा तो फीडबॅक म्हणजे केसांमध्ये दाखवा की कुठे कोणत्या भागात केस होते आणि कोणत्या भागात केस आले,
माझ्या समोरच्या भागामध्ये केस गेले होते आणि मागच्या भागामध्ये केस गेले होते. आता त्या ठिकाणी हळूहळू तर तुम्ही बघतच असाल का तिथे तिथे चांगले चांगले हळूहळू केस आलेले आहेत. त्यामुळे कसं असतं की कुठलीही गोष्ट जी आपली नॅचरली जाते त्यात यायला थोडासा उशीर लागतो, पण जो रिझल्ट येतो तो अतिशय शंभर टक्के खात्रीलायक असतो.
किती दिवसात तुम्हाला रिझल्ट भेटला
मला ते सहा ते सात महिन्यामध्ये याचा रिझल्ट मिळाला.
हा पूर्ण?
हां, सुरुवातीला मी रेग्युलर लावतो, एक दिवसाआड लावत होतो, पण आता मी हे रात्री झोपताना केस आता मुळाशी थोडंसं मालिश करून ते लावतो आणि त्यानंतर कंगवा फिरून व्यवस्थित त्याला विंचरून म्हणजे ते जेणेकरून ते जे तेल आहे आयुर्वेदिक तेल आहे ते आपल्या केसांच्या मुळापर्यंत जाऊन त्यांना पोषणास मदत मिळते.
तर धन्यवाद सर, तुम्ही तुमचा फीडबॅक सांगितल्याबद्दल. तर आपले हे काही लोक जे आहेत यूट्यूबवर, जे यूट्यूबला बघतात सगळं काही पेशंट वगैरे, पण तुमचा जो व्हिडिओ आहे तो नक्कीच फॉलो करतील आणि त्याप्रमाणे रेग्युलर तेल लावतील आणि असाच तुमच्यासारखाच व्हिडिओ मला पाठवतील.